नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र. गुप्तधनासाठी माणिकगड किल्ल्याचे अवैध गेटच्या पायथ्याशी जेसीपीने खोदकाम, वन विभागाचे दुर्लक्ष. जिवती तालुक्यातील ऐतिहासिक माणिकगड किल्ला हा पर्यटन स्थळ म्हणून घोषित झाल्यानंतर या ठिकाणी शनिवार, रविवार व इतर दिवशी असंख्य पर्यटक व विद्यार्थी किल्ला पाहण्यासाठी येतात.
ह्या
तेव्हा मुख्य गेटमध्ये जाण्या अगोदर त्यांना पास दिले जातात. त्यानंतर ते गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी त्यांना परवानगी मिळत असते. माणिकगड किल्ला बांधकामासाठी रेती, गिट्टी, दगड व चुनखडी यांचा वापर करताना ट्रॅक्टर, जेसीबी व इतर कुठलेही वाहन किल्ल्यावर नेण्याची परवानगी नाही.
त्यांचे खोदकाम करून याचा त्यांनी
तेव्हा करोडोंची कामे झाली असली तरीही तेथील कामासाठी साहित्याची ने आण गाढवाद्वारे केलेली आहे.
पंधरा खोल
त्यामुळे या जेसीपीचा वापर करण्यासाठी स्थानिक कर्मचारी यांनीच सहकार्य केले असल्याचे संशय सर्वांना दिसून येत आहे.
काढून
अत्यंत वर्दळीच्या असलेल्या मुख्य गेटपासून शंभर ते दीडशे फूट अंतरावर दुसरा गेट आहे. या गेटच्या डाव्या बाजूला पंधरा दिवसांपूर्वी सबल टिकास पावडे या माध्यमातून खोदकाम करण्याचा प्रयत्न केला. किल्ल्यावर जाणारे व पर्यटकांना गाईड करणारे कर्मचारी यांना खोदकाम केल्याचे हे दृश्य दिसून आले. यावेळेस त्यांना सीसीटीव्ही कॅमेरावर एक सिमेंटची पांढरी पिशवी बांधून असल्याचे दिसून आले. त्यानंतर यांची कल्पना त्यांनी वनरक्षक यांना फोनद्वारे सूचना केली. त्यानंतर चार पाच दिवसानंतर याच ठिकाणी रात्रीला जेसीबी आणून पंधरा ते वीस फुटाचा खड्डा केलेला होता आणि त्यात मोठाले दगड असल्यामुळे जेसीपीचा वापर केला आहे आणि खड्डा काही बुजवण्यात आला आहे. ज्या ठिकाणी खड्डा केला आहे त्या ठिकाणी फार पुरातन काळापासून गणपतीची मूर्ती व इतरही मूर्त्या त्यांच्या बाजूला होत्या.
ह्या आतमध्ये जाणारे
कदाचित याच मूर्तीच्या खाली गुप्तधन असल्याचे माहिती त्या संबंधित व्यक्तींना असावे.
गेट आहे.
यासाठी फार मोठे नियोजन करून किंवा टेक्नॉलॉजी व मशीनचा वापर करून या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात आणि याच मूर्त्याच्या मागच्या बाजूने बुरुज असल्याचे गेट होते.
गेटमधून कुठल्या गाडी घोड्याचा वाहन जायचं शक्य नाही. तरी पण यावेळेस त्यांचे जे सी बी आणून या ठिकाणी खोदकाम करून याचा गुप्तधन काढायचा विचार आहे.
कदाचित ती गुप्तधनाजवळची खूण असावी असा अंदाज त्यांना असल्यानंतर या परिसराचे खोदकाम मोठ्या प्रमाणात केलेले आहे.
त्यांनी अशा प्रकारे काढलेला आहे. मातीचा एवढी मोठी कमीत कमी पंधरा वीस फूट खोल खोदलेला असा अंदाजा दिसते आणि हे माती पूर्ण बाहेर काढलेला आहे आणि गुप्तकाम गुप्तधन काढून मग पुन्हा कसा ना कसा ते माती त्याच्या खड्ड्यात बुजावला गेलेला असं असा निदर्शन निदर्शनास येत आहे.
तेव्हा वर येण्यासाठी मुख्य गेट बंद केला जातो. पर्यटकाशिवाय किल्ल्यावर टू व्हीलर, फोर व्हीलर नेता येत नाही किंवा हातात कुठल्याही हत्यार किंवा इतर वस्तू घेता येत नाहीत. तर मग इतकी मोठी जेसीबी मशीन कोणाच्या माध्यमातून, कोणाच्या सहकार्याने किल्ल्यावर नेण्यात आल्या आणि मग या ठिकाणी खोदकाम केले गेले, ही आश्चर्याची बाब आहे.
तर मला असं शंभर टक्के गुप्तधन ठेवलेला असा अंदाज माझा लागत.
याची कल्पना तेथील कर्मचाऱ्यांनी वनरक्षकाला दिल्यानंतर त्यांनी त्यांची सूचना वरिष्ठ अधिकारी किंवा संयुक्त वन व्यवस्थापन पदाधिकारी यांना कुठलीही दिलेली नाही. यामुळे या मागचं मोठं गुपित असून यामध्ये स्थानिक व बाहेरील व्यक्तीच्या माध्यमातून गुप्तधन काढल्याची माहिती जुने जाणकार करीत असल्याने यासंदर्भात समिती अध्यक्ष श्री नानाजी मडावी यांनी जिवती पोलीस स्टेशन येथे दिनांक दोन शून्य नऊ दोन शून्य दोन पाच रोजी तक्रार दाखल केली असून वन परिक्षेत्राधिकारी, तहसीलदार, डीएफओ, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व पुरातत्व विभाग यांनाही निवेदन सादर करणार आहेत.
याचे कोणी दोषी असतील याची चौकशी करून संबंधित वनविभागाचे कर्मचारी, अधिकारी व इतरही नागरिक यांच्यावर कडक कारवाई करावी समितीने तक्रारीत कळविले आहे.
ह्या आतमध्ये जाणारे
तेव्हा संबंधित विभाग चौकशी करून यावर काय कारवाई होईल किंवा कर्मचाऱ्यांची पाठराखण करून त्यांना वाचविण्याचा प्रयत्न केला जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
गेट आहे. गेटमधून कुठल्या गाडी घोड्याचा माल जायचं शक्य नाही. तरी पण यावेळेस त्यांचे जे सी बी आणून या ठिकाणी खोदकाम करून याचा गुप्तधन काढायच्या विचाराने त्यांनी अशा प्रकारे घडलेला आहे.
या संदर्भातली माहिती मला मिळाली असल्यामुळे मी याची चौकशी करून संबंधित जे कोणी दोषी असतील त्याच्यावर वरिष्ठांकडून रितसररित्या कारवाई केली जाईल. श्री संदीप लंगडे, वनपरिक्षेत्र अधिकारी जिवती.
तिथं मातीचा एवढी मोठी कमीत कमी पंधरा वीस फूट खो खोदलेला असा अंदाज आणि हे माती सुद्धा बाहेर काढलेला गुप्तधन काढून मग पुन्हा जसाला तसा ते माती तिथं खड्डे बुजारला गेलेला असं याचा निदर्शनास येत आहे.
किल्ल्यावर खोदकाम केल्याची माहिती तेथील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी वनरक्षकाला दिल्यानंतर त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना व समिती पदाधिकाऱ्यांनाही सांगितले नाही. त्यामुळे श्री नानाजी मडावी अध्यक्ष संयुक्त वन व्यवस्थापन समिती मारुतीगुडा आणि नागरिकांनी पोलीस स्टेशन व सर्व विभागांना तक्रारी दाखल केलेल्या आहेत.
तर मला आता शंभर टक्के सुद्धा गुप्तधन काढलेला असा अंदाज माझा.
चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यु चव्हाण यांचे बातमीपत्र. अपडेट राहण्यासाठी चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.